बघा, प्रश्न आहे, एका महिला मंडळातील 60% महिला कॉफी पितात, 52% महिला चहा घेतात आणि 17% महिला दोन्ही पेय पितात. एकही पेय न घेणाऱ्या महिला किती टक्के आहेत? तर बघा, कॉफी घेणाऱ्या आहेत 60%, चहा घेणाऱ्या आहेत 52% आणि चहा आणि कॉफी हे दोन्ही पण घेणारे आहेत 17%. तर आपल्याला एकही पेय न घेणारे विचारलेले आहेत. बघा, 60% आणि 52% याची करायची बेरीज, हे येईल 112. आता याच्यामधून हे 17% काय करायचे, मायनस करायचे, म्हणजे हे येतील 95. बघा, आता 100 वजा 95 बरोबर 5% महिला ह्या एकही पेय घेत